25 वर्षानंतरही गुरुजींना भेटण्यासाठी गावकऱ्यांचा महासागर लोटला. शिरोळ येथील प्राथमिक शिक्षक उत्तम कोळी यांनी 25 वर्षापूर्वी कागल तालुक्यातील बेनिक्रे येथे शिक्षण सेवा केली होती. त्यांनी या शाळेत धावती भेट दिली असता आपले गुरुजी आले म्हणून त्यांना भेटण्यासाठी गावातील जनसागर लोटला होता. यामुळे बजावलेल्या शिक्षण सेवेचे सार्थक झालं, अशी प्रतिक्रिया उत्तम कोळी यांनी दिली. उत्तम कोळी यांची शिक्षक म्हणून नोकरीची सुरुवात जीवन शिक्षण विद्यामंदिर बेनिक्रे, तालुका कागल इथे 31 डिसेंबर 1993 पासून झाली. तेव्हापासून ते 12 जून 2006 अखेर म्हणजे तब्बल 12 वर्ष 6 महिने त्या गावात इमान एतबारे अगदी प्रामाणिकपणे शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं काम केलं. त्यावेळी शाळेच्या किल्ल्या कोळी यांच्याकडेच असायच्या. शाळा 24 तास उघडी असायची. विद्यार्थी दिवसभर शाळेतच असायचे व रात्रीच्या अभ्यासाला व कोळी यांच्या सोबतीला रात्रभर शाळेतच असायची. 24 तास उघडी असणारी त्या भागातील पहिली ते सातवीची जिल्ह्यातील पहिली शाळा होती. तत्कालीन शिक्षण राज्यमंत्री हसन मुश्रीफ यांनी एका शब्दावर बेनिक्रे शाळेस पहिलं संगणक स्वतः आणून जोडला होता. पाणी नसतानाही सर्वांच्या सहकार्याने शाळेसमोर अर्धा एकराची बाग तयार केली. कोळी स्वतः आणि विद्यार्थी जाऊन आडातून पाणी काढून कावडीनं पाणी घालून बाग फुलवली. शिष्यवृत्ती परीक्षेतही विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने यश मिळवलं. कोळी पती पत्नी हे दोघेही या शाळेत नोकरीस होते. शिक्षण सेवा दरम्यान कोळी दाम्पत्यांनी गावाल्यांनी खूप प्रेम दिलं. कोळी यांनी शिकवलेले 23 विद्यार्थी सैनिक आहेत, कर्नल आहेत. त्यांचा व्यायाम कोळी घ्यायचे. 7 विद्यार्थी इंजिनियर आहेत, 2 विद्यार्थी डॉक्टर आहेत, काही शिक्षक आहेत, काही कंपनीत नोकरीस आहेत, काही शेती व इतर व्यवसाय करतात. गावातील पहिल्या सार्वजनिक गणपतीची स्थापना कोळी यांनी करून महाप्रसादाची सुरुवात केली. कोळी यांचा एक विद्यार्थी भारतीय सैन्य दलात होता. त्याचं नाव संदीप इंगळे. त्याला वीरमरण आलं. त्याचंच नाव शहीद संदीप युवा ग्रुप असं दिलं. आजही ती परंपरा टिकून आहे. उत्तम कोळी यांनी नुकतीच त्या शाळेला भेट दिली आणि एका तासाच्या भेटीत कोळी यांना गावकऱ्यांनी व विद्यार्थ्यांनी पूर्वीचंच प्रेम दिलं, आपुलकी दिली. त्यांचा सत्कार केला व त्यांना दीर्घायुष्याची प्रार्थना केली. गावकरी व विद्यार्थ्यांचं प्रेम पाहून कोळी यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. निस्वार्थीपणे शिक्षक म्हणून काम करत असताना आपल्या हातून सुसंस्कृत पिढी घडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आजही मला गुरुजी म्हणून विद्यार्थ्यांनी जो सन्मान दिला त्या सन्मानामुळे मी केलेल्या सेवेचे सार्थक झालं. प्रत्येक ठिकाणी शाळेची प्रगती, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी सातत्याने प्रयत्न केले. शाळेसाठी झटत राहिलो याचं मनस्वी समाधान वाटत असल्याचं कोळी यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.